मारहाण, अपहरण, हत्या अशा गुन्हेगारीच्या घटनांमुळे मागील काही महिन्यांपासून बीड जिल्हा हा सातत्यानं चर्चेत आहे. तीनच दिवसांपूर्वी माजलगाव शहरात भर दुपारी भाजप सरचिटणीस बाबासाहेब आगे यांची कोयत्यानं सपासप वार करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेनंतर आरोपी नारायण फपाळ हा स्वतःहून पोलिसांना शरण गेला. हे प्रकरण ताजं असतानाच आता बीडच्या अंबाजोगाई तालुक्यात एका महिला वकिलाला अत्यंत क्रूरपणे मारहाण करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. गावच्या मंदिरावरील भोंग्यांच्या आवाजाची तक्रार का दाखल केली म्हणत सरपंचांच्या 10 कार्यकर्त्यांनी त्या महिला वकिलाला अक्षरशः सोलून काढले. प्रचंड चीड आणि संताप आणणारे मारहाणीचे फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असून आरोपींवरती कठोर कारवाई करण्याची मागणी होताना दिसते. स्वतःच्या शेतात अचानक झालेल्या हल्ल्यानंतर मी बेशुद्ध पडले होते, पण आज जिवंत आहे ते फक्त पोलिसांमुळे, असं त्या पीडित महिला वकिलांनी म्हटलंय. अंबाजोगाईच्या सन गावातील ॲडव्होकेट dnyaneshwari anjan यांच्यासोबत नेमकं काय घडलंय, घटनाक्रम नेमका काय होता, त्याचीच माहिती सांगणार आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. अंबाजोगाईच्या सनगाव येथील 36 वर्षीय ज्ञानेश्वरी श्रीधर अंजान अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करतात अशी माहिती सध्या समोर येते. गुरुवारी 17 एप्रिलला दिवसभर सोशल मीडियावर त्यांना जबर मारहाण केलेले फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. या फोटोजमध्ये दिसत असल्याप्रमाणे ती मारहाण इतकी भयंकर होती की dnyaneshwari anjan यांच्या अंगातील रक्त साकळलं असून त्यांच्या पाठीवरती, पायावरती काळे निळे व्रण उमटलेले दिसतात. ही घटना उघडकीस आल्यानंतर एकच खळबळ उडाली. या संदर्भात गुरुवारी रात्री पहिल्यांदा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट करत माहिती दिली की अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या महिलेला सरपंच आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून शेतात रिंगण करून काठ्या आणि जेसीबी पाईपनं जबर मारहाण करण्यात आली. त्या महिलेनं गावातील ध्वनी प्रदूषणामुळे मायग्रेनचा त्रास होत असून आवाज कमी करावा, लाऊडस्पीकर लावू नयेत, आपल्या घरासमोरील पिठाच्या गिरण्या काढाव्यात या संदर्भात कार्यालयीन तक्रार दिली होती. त्याचा राग मनात धरून झालेल्या मारहाणीत महिला बेशुद्ध पडल्यानंतर त्यांना दवाखान्यातूनही एकाच रात्रीत उपचार करून घरी पाठवलं गेलंय. सरपंच आणि इतर 10 पुरुषांनी मिळून एका वकील असलेल्या स्त्रीला मारहाण करणं कितपत योग्य आहे? गावात सरपंचांचा कारभार कसा असेल? कोणत्या पक्षाचा हा सरपंच आहे? असे सवाल आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केले. त्यानंतर हे प्रकरण मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेलं आहे. आपल्यासोबत नेमकं काय घडलं या संदर्भातील घटनाक्रम सांगताना dnyaneshwari anjan यांना अक्षरशः अश्रू अनावर झाले होते. मायग्रेन आणि पाठदुखीचा त्रास असल्यामुळे त्यांना बोलताना प्रचंड त्रास जाणवत होता. काही दिवसांपूर्वी गावातील मंदिराच्या भोंग्यांचा आवाज अतिशय तीव्र होता, त्यामुळे त्यांचं अभ्यासावरती लक्ष केंद्रित होत नव्हतं. म्हणून त्यांनी गावातील सरपंचांना या संदर्भात कॉल केला आणि विनंती केली की भोंग्यांचा आवाज कमी करायला सांगा.
पण सरपंच गावात राहत नसल्यामुळे महिला वकिलांनी त्यांना कोणत्या तरी कर्मचाऱ्याला पाठवून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला सांगितलं. पण 2 तास उलटून गेले तरीही सरपंचाकडून काहीही रिस्पॉन्स आलेला नव्हता. त्यांनी परत कॉल केल्यावरती सरपंच म्हणाले की कर्मचारी माझा कॉल रिसीव्ह करत नाहीये. त्यामुळे ज्ञानेश्वरी अंजान या स्वतः त्या कर्मचाऱ्यांच्या घरी गेल्या. त्यांना सांगितलं की भैया, आवाज कमी करायला सांगा. तर तो म्हणाला की मी नॉनव्हेज खाल्लेला आहे, त्यामुळे जाऊ शकत नाही. ज्ञानेश्वरी अंजान यांनी सरपंचाला पुन्हा कॉल केला आणि दुसऱ्या कुणाला तरी पाठवा असं सांगितलं. त्यावरती सरपंचानं तू पोलीस स्टेशनला कॉल कर असं उत्तर दिलं. पण ज्ञानेश्वरी यांनी लगेच तसं न करता अगोदर गावातील ग्रामविकास अधिकाऱ्याला या संदर्भात कॉल करून संपूर्ण परिस्थिती सांगितली. मात्र त्यांनी देखील उद्या बघू म्हणून वेळ मारून नेली. शेवटी आवाजाचा त्रास सहन होत नसल्यानं सरपंचाच्या सांगण्यावरून ज्ञानेश्वरी यांनी पोलीस स्टेशनला कॉल केला. त्यांना पोलिसांची मदत मिळाली आणि मंदिरावरील भोंगे, लाऊडस्पीकर हे बंद करण्यात आले. पण याचा परिणाम असा झाला की दुसऱ्या दिवशी सरपंच त्याच्या काही लोकांना घेऊन ज्ञानेश्वरी यांच्या घरी आला. त्यांच्या आई वडिलांवरती दबाव टाकला. तुमच्या मुलीने पोलीस स्टेशनला कॉल केला, तुम्हाला गावात धार्मिक कार्यक्रम करू द्यायचा नाही का, अशा धमक्या दिल्या. सरपंचांनी आई वडिलांना माफी देखील मागायला लावल्याचं ज्ञानेश्वरी यांनी सांगितलंय. या घटनेनंतर 16 मार्चला देखील त्यांनी ज्ञानेश्वरी अंजान यांना धमक्या दिल्या होत्या. ते लोक त्यांच्यावरती पाळत ठेवून होते, म्हणून 20 मार्चला ज्ञानेश्वरी यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांच्या विरोधात अर्ज दिला. शिवाय भोंगे बंद झाले असले तरी त्यानंतर ग्रामपंचायतीच्या पिठाच्या 3 गिरण्या ज्ञानेश्वरी यांच्या घरासमोर जाणीवपूर्वक टाकल्या गेल्या. त्या ठिकाणावरून संपूर्ण गावाचं दळण जातं आणि ते दळण संपेपर्यंत ज्ञानेश्वरी आणि तिच्या कुटुंबाला आवाज ऐकावा लागतो, धूळ सहन करावी लागते. गावात सतत चालू असणाऱ्या भोंग्यांमुळे मागील 2.5 वर्षांपासून त्यांना मायग्रेनचे अटॅक येतात. मायग्रेन झाल्यानंतर त्यांना इतरही असंख्य आजार जडले. त्यामुळे कोणताही तीव्र आवाज त्यांना सहन होत नाहीये. मात्र हे लोक जाणीवपूर्वक आवाज ऐकू घालताय, त्यामुळे डोकं आणखी दुखायला लागतं, अशी माहिती ज्ञानेश्वरी यांनी दिली. दरम्यान आपल्या विरोधात तक्रार दिल्याचा राग मनात धरून सरपंच आणि त्याच्या 10 कार्यकर्त्यांनी ज्ञानेश्वरी अंजान यांना 14 एप्रिलला त्यांच्या शेतात गाठलं. त्या ठिकाणी त्या आपल्या शेतात कैऱ्या आणण्यासाठी गेलेल्या असता अचानक त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला. त्यांना रिंगण करून काठ्या आणि जेसीबी पाईपनं अमानुष मारहाण करण्यात आली. त्यात त्या गंभीर जखमी झाल्या आणि जागीच बेशुद्ध पडल्या. पोलिसांनी त्यांना उपचारासाठी दवाखान्यात नेल्याची माहिती ज्ञानेश्वरी अंजान यांना नंतर कळाली. पोलिसांनी त्या दिवशी ज्ञानेश्वरी यांचा जबाब देखील नोंदवून घेतला आणि त्यानंतर युसुफ वडगाव पोलीस ठाण्यामध्ये 10 जणांविरोधात गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर येते. सरपंच अनंत अंजान, सुधाकर अंजान, व्यंकटी अंजान, अंकुश अंजान, मृत्युंजय अंजान, नवनाथ जाधव अशा काही गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावं असल्याचं बोललं जात आहे. अनंत अंजान यांचं सरपंच पद रद्द करण्यात यावं, आपल्या घरासमोरील गिरण्या उचलण्यात याव्यात, भोंग्यांवरती कारवाई करण्यात यावी, आपल्याला मारहाण केलेल्यांचा जामीन होऊ नये, त्यांनी जो खून करण्याचा प्रयत्न केलाय तेवढाच गंभीर स्वरूपाचा गुन्हा त्यांच्यावरती नोंद करावा, त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करावी, आमच्या कुटुंबाला संरक्षण द्यावं, आरोपींना मोकळं सोडलं तर ते बाहेर आल्यानंतर माझा खून केल्याशिवाय राहणार नाही, अशा विविध मागण्या आता ॲडव्होकेट ज्ञानेश्वरी अंजान यांच्याकडून करण्यात आल्या. दरम्यान या प्रकरणावरती आता वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया उमटत असून बीड जिल्ह्यात आता महिलांना देखील टार्गेट केलं जात असल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न उभा राहिला. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी SP आणि कलेक्टर यांना कारवाई करण्याच्या संदर्भात सूचना दिल्या असल्या तरी जिल्ह्यातील गुन्हेगारी कमी करण्यात ते सपशेल अपयशी ठरल्याचं आता बोललं जात आहे. तर दुसरीकडे राज्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीच्या घटना घडत असताना मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना झोप कशी लागते असा सवाल विचारला जातोय. दरम्यान या सगळ्या घटनाक्रमाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय, यासाठी नक्की कोण जबाबदार आहे आणि नेमकं असं काय केलं पाहिजे जेणेकरून अशा दुर्दैवी घटना या वारंवार घडणार नाही, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.